हॅलो फ्रेंड्स, Aapal Shobha's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते आपण शंकरपाळी. तर त्यासाठी मी घेतला एक किलो मैदा. तर ते वाटीने जर मोजून घेतला तर हे असा घेतला आहे बघा मी वाटीने मोजून, हे असा. आणि हे पहा, हे असा घेतला आहे मोजून मी. तर ह्या माझ्या भरल्यात सहा वाट्या. तर हे सहा वाट्या भरलेल्या आहे माझ्या. आता मी याला सहा वाट्यांना तुम्ही घरातलं माप घ्या कुठलंही पण वाटीचं, आणि तसं वजनी माझं एक किलो मैदा आहे. तर आता मी याला दीडशे ग्रॅम तूप घेणार आहे आणि त्याला याच्यात आपण मोहन घालणार आहे. तर आणि साखर पण मी साडेतीनशे ग्रॅम घेणार आहे. आणि पाणी आता ही सव्वा वाटी मी पाणी घेणार आहे. हे पहा, आता आपण थोडंसं चिमूटभर एक मीठ टाकून घेणार याच्यात. आणि आता हे हे पहा, मी असे रवाळ तूप घेतले दीडशे ग्रॅम. आता ह्या सगळ्या मैद्याला आपण आणि चोळून घेणार. हे पहा, हे दीडशे ग्रॅम तूप आहे. आणि याला चांगलं आता सगळे कणकण पार असं याला तूप आपण चोळून घेणार. पहा, मैद्याला सगळीकडं लागलं पाहिजे, कणाकणाला तूप लागलं पाहिजे. हे असं चोळून घेणार मी सगळं पार. आणि आता हे असं सगळीकडं असं पार तूप चोळून घेणार मी. हे पहा, आणि पुढची ट्रिक पण एक तुम्हाला सांगणार आहे. आणि मी मैदा पूर्ण चाळून घेतलेला होता आधी पहिलाच. तुम्ही म्हणसाल मैदा चाळला नाही का, आधीच चाळलेला होता. आणि हे आता मी चांगलं असं मिक्स करून घेते पूर्ण. हे पहा असं, हे पहा आता असा गोळा झाला हे पहा. हां, आणि आता मी हे परत चाळणीने एकदा चाळून घेणार आहे. आता पहा, हे मोहन लावून घेतले आपण याला, तरी पण मी पुन्हा एकदा चाळून घेणार चांगलं. आणि हे असं सगळं पीठ मी पुन्हा मोहन लावल्याच्या नंतर ही ट्रिक लक्षात ठेवा, मी पुन्हा चाळून घेते, एकही गाठी राहणार नाही, कणाकणाला ह्याचं तूप लागणार पूर्ण.
असंच मी सगळं चाळून घेते. हे पहा, आता आपला मैदा चाळून झालं. ते मैदा मोहन घालून चाळून घेतला आहे. बघा कसा सगळा कणाकणाला तूप लागले. हे पहा कसा गोळा तयार होतोय. आणि चाळून घेतल्यामुळं पुन्हा सगळीकडं तूप लागले. आता कुठं काय राहायचं, मैद्याला तूप नाही लागलं असं काय कुठं राहणार नाही. आता हे मी चाळ मोहन घातल्याच्या नंतर परत सगळं चाळून घेतलं आहे. पहा कसं झालं आहे गोळा. आता आपण ह्याचं पुढची तयारी करू. हे पहा, दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम, पन्नास ग्रॅम अशी टोटल मी साडेतीनशे ग्रॅम साखर घेतली. हे पहा साखर, हे पहा एक वाटी पाणी आणि ही साडेतीनशे ग्रॅम साखर. आता मी ही गॅसवर गरम करून घेते. हे पहा, आता आपण विरघळायला गॅसवर साखर ठेवली. फक्त विरघळून घ्यायची आणि थंड करायची आपल्याला. हे पहा, आता आपली साखर वितळून थंड झालेली आहे. आता आपण पिठात हे पाणी घालून घेऊ साखरेचं. हे पहा, एकदम घालत नाही, थोडं थोडं करून घालते. हे एवढं पाणी ठेवते, परत लागलं तर घालू आपण. आणि हे आता चांगलं मिक्स करून घेते. आता बघा तुम्हाला माझी ट्रिक आवडली का नाही. मी काय केलं, पहिलं पहिलं मोहन घातलं, नंतर मग ते मोहन सगळं पिठाला चोळून घेतलं. चोळून घेतल्याच्या नंतर पुन्हा मी चाळणीने चाळून घेतलं, म्हणजे पूर्ण सगळीकडं आपलं हे तूप पिठाला लागले. आता हे पहा, आता आता हे पाणी मी घालून घेते अजून. आणि चांगलं मळून घेते. हे पहा, मी साडेतीनशेच ग्रॅम साखर घातली. गोड ज्याला लागल तसं त्याप्रमाणे सगळ्यांनी घाला. ज्यांना गोड पाहिजे त्यांनी घाला, ज्याला नको आहे गोड त्यांनी एवढीच साखर घाला, साडेतीनशेच ग्रॅम. हे पहा, आता आता हे पाणी मी सगळं घालून घेतले. जर कमी पडलं तर वरून आपण गरम केलेलंच थंड झालेलं पाणी वरून परत घालू शकतो, थोडंसं कमी पडलं तर. हे पहा, आता मी एकच वाटी पाणी घेतलं होतं, सव्वा वाटी का घेतलं नाही पाणी, जर समजा साखरेचं पाणी त्यामुळं जर जास्त झालं तर मग ते क शंकरपाळे पण कमी गोड होणार ना, त्यामुळं मग मी एकच वाटी पाणी घातलं. लागलं तर वरून आपण दुसरं थोडंसं पाणी गरम क उकळून घेतलेलं थंड झालेलं पाणी आपण वरतून थोडंसं घालू शकतो. हे पाहता, हे असा गोळा आपण तयार करून घ्यायचा. हे हे असं आहे ना, जास्त मळायचंच नाही आता आपल्याला. हे पहा, हे असं मळून घ्यायचा, बरोबर. हे पहा, हे हे असंच गोळा करायचा आपल्याला आता. हे पहा, आणि आता हे आपण थोडा वेळ हे असंच गोळा तयार करायचा. हे पहा, जास्त मळायचाच नाही गोळा आपल्याला. आणि पिळून गच्च चांगला पिळायचा कपडा आणि याच्यावर असं झाकून ठेवायचं. आता हे दीड तासाने मी करणार. आता वाजल्यात रात्रीचे साडेतीन. आता मी हे साडेचारला शंकरपाळी करायला घेणार. हे पहा, आता आपलं पीठ <clears throat> दीड तास भिजले आणि आता साडेचार वाजल्यात. आता हे मी लाटून घेते. हे पहा किती छान पीठ झाले मऊ एकदम. आता मी असा गोळा करते आणि हे गोळा पण आता लाटून घेऊ. हे पीठ झाकून ठेवते मी. आता हे गोळा आपण दाबून घेतला आहे. आता हे असाच लाटायचा, तुटला तरी दाबून तसाच करायचा साईडला गोळा आणि जुळून घ्यायचा असा हाताने आणि असा लाटायचा. हे पहा, लाटून घेते मी असा. याच्या आधी आपण शंकरपाळ्याच्या आधी आपण चकल्या केल्यात. आता हे पहा, पळपोट फिरून घ्या, वाटलं तर असं लाटायला, आणि लाटून घ्या. हे पहा, गोल लाटा आहे तर आकृती लाटा, कसं पण लाटा तरी चालेल, फिरून लाटलं तरी चालेल. हे पहा, लहान मोठी साईज ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. हे पहा आता हे पहा असं हे साईडला खराब आहे ते काढून टाकायचं. हे पहा, हे असंच कापून घ्यायचं आणि साईज आपल्याला वाटलं मोठी तर थोडी छोटी पण करून शकतं. हे पहा, तेल तापले का आपल्याला पाहायचे अजून. हे पहा असंच. हे आता शंकरपाळ्या आपण तेलात सोडून घेऊ. हे पहा, लय फास्ट गॅस करायचा नाही हा, स्लोच ठेवायचा. अलगद त्याला ढवळायचं, जास्त ढवळायचं नाही. खालून फक्त असं एकदा हलक्या हाताने सोडायचे. हे पहा असं ढवळून आता थोडेसे आता आपण त्याला पलटी करायच्या. हे पहा, हे पहा आता आपले कलर कसा छान झाला आहे, गुलाबी गुलाबी. शंकरपाळीचा सर्व कलर गुलाबी झाला आहे. हे पहा आता हे असं चाळणीत घालून घेऊया. हे हे पहा आता या अशाच आपण सगळ्या तळून घेऊया. तळून घेऊ अशाच सर्व. हे पहा आता आपल्या शंकरपाळ्या. ही पहिली बॅच काढली होती आपण. हां, ही बॅच पहिली काढली होती, पण जास्त मोठे असल्यामुळं मी पुन्हा चेंज केलं आणि ह्या जरा छोट्या काढल्या साईज. आणि हे बघा, हे पहा कसं पूर्ण अशी खुसखुशीत झाली ही शंकरपाळी, बिस्किटासारखी झाली पूर्ण. आणि ही पहा आता मी नंतर केलेली शंकरपाळी जरा लहान साईजमध्ये धरली. हे बघा साईज बघा याची आणि याची. हे पहा हां कशी फुलल्यात ह्या पण शंकरपाळ्या. हे बघा, आणि छान झाल्यात अशा खुसखुशीत. हे आणि इथं सगळ्या ह्या शंकरपाळ्या अशाच झाल्यात खुसखुशीत, छान तोंडात टाकल्या तर विरघळतील, बिस्किटाप्रमाणे झाल्यात सगळ्या. तर ही कशी वाटली रेसिपी बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye, thank you.